1898 साल हे किती हो भाग्यवान, 1898 साल हे किती हो भाग्यवान. रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान, रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
रमाबाईचा जन्म झाला वाटा साखर पान.
हेलो, तालियां बजती रहनी चाहिए.
मुलांनो, आपल्या देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहीत असतीलच.
हो मॅम, आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय.
खूप छान. पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर. आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे. वयाच्या 7व्याच वर्षी त्यांच्या आई वडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली.
नांदण नांदण होत रमाच नांदण, नांदण नांदण होत रमाच नांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
त्या काळी बालविवाह ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या 9व्याच वर्षी त्यांचा विवाह भीमराव आंबेडकर यांच्याबरोबर झाला.
रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची. रमाई झाली स्फूर्ती ज्योती भीमराव आंबेडकरांची.
आकाश.
धनी असता मुलखातिरी, पार पाडी कर्तव्य सारी.
अगं, हे काय केलंस? एखाद्या वेळेस तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल, पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे.
मला माफ करा.
जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असतं.
आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली.
पाणी शमान शेंदण, असं रमात नांदण.
जोरदार तालियां बजती रहनी चाहिए.
पुढच्या शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं, म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली.
नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण, असं रमाच नांदण.
बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते म्हणून लोक नावं ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या.
कंबर कसून बांधण, असं रमाच नांदण.
भाषण आहे माझ्या साहेबांचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबांचा आज ग, एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी. भाषण आहे माझ्या साहेबांचं आज ग, सत्कार आहे माझ्या साहेबांचा आज ग, एकटीच घरामध्ये राहू कशी, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी व माय, नेसायाला लुगडं नाही जाऊ कशी.
पण मॅडम, रमाबाईंची रमाई केव्हा झाली?
रमाबाईंच्या 5 मुलांपैकी 4 मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता. त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही. अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुनी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढूनी आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली.
जोरदार तालियां बनती जाएं।
होत रमाच नांदण, आग नांदण नांदण, होत रमाच नांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
कष्ट, त्याग, संघर्ष, मातृत्व, प्रेम हे सर्व आपल्या पत्नीमध्ये मिळणे हे बाबासाहेबांचं भाग्यच. बाबासाहेबांचे सुद्धा रमाबाईंवर निस्सीम प्रेम होते. त्यांच्यातील प्रेम, आदर आणि सामंजस्य म्हणजे एक आदर्श. रमाईचे शरीर काबाड कष्ट करून थकले होते. त्यातच त्यांचा आजार डोके वर काढून उभा होता. अनेक उपचार केले, परंतु आजार विकोपाला गेला आणि 27 मे 1935 रोजी रमाबाईंचे आजारपणामुळे दुःखद निधन झाले. त्यावेळी मात्र बाबासाहेब ढसा ढसा रडले. अशा या महान त्यागमूर्तीस म्हणजेच त्यागमूर्ती रमाईस माझे कोटी कोटी प्रणाम.
जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.
निघालीस संसाराला का त्यागुनी, निघालीस संसाराला का त्यागुनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी. जन्माची जोडी आपली तोडूनी, जन्माची जोडी आपली तोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी, चाललीस रमा तू मला सोडूनी.